रुपयाचा विनिमय दर ही एक महत्त्वाची संकल्पना असून सर्वसामान्य जनतेस या दराबाबतची माहिती पुरेशा प्रमाणात नसते. परिणामी विनिमय दरातील बदल किंवा रुपया वधारणे व रुपया घसरणे याबाबतच्या चर्चा उलटसुलट पद्धतीने होत असल्याचे दिसून येते. आज आपण रुपयाचा विनिमय दर म्हणजे काय असतो, सध्या त्याचा विनिमय दर कोणकोणत्या चलनामध्ये नेमका किती आहे व त्याचा भारतीयांवर व परदेशातील व्यक्तींवर नेमका काय परिणाम होतो हे आज आपण पाहणार आहोत. रुपयाचा विनिमय दर ही संकल्पना समजून घेण्यापूर्वी आपणास सर्वसाधारण विनिमय दर म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. विनिमय दर किंवा रेट ऑफ एक्सचेंज म्हणजेच एका देशाचे चलन दुसऱ्या देशाच्या चलनात बदलून देण्याचा दर म्हणजेच विदेशी विनिमय दर होय. म्हणजेच आपणास एक अमेरिकन Dollor खरेदी करावयाचा असल्यास किती भारतीय रुपये द्यावे लागतात? उदाहरणार्थ, एक अमेरिकन Dollor खरेदी करण्यासाठी जर आपणास 80 रुपये द्यावे लागत असतील तर रुपया आणि Dollor यांचा विनिमय दर एकास 80 असा झाला. तसेच एक जापानी येन खरेदी करण्यासाठी आपणास किती रुपये द्यावे लागतील तो रुपया आणि जापानी येनचा विनिमय दर होतो. म्हणजेच एक चलन दुसऱ्या चलनामध्ये बदलून देण्याचा अदलाबदलीचा जो दर असतो त्या दरास आपण विनिमय दर असे आपण म्हणतो. आणि रुपयाचा विनिमय दर म्हणजे रुपये देऊन परकीय चलन घेण्यासाठी त्या परकीय चलनाची किती मात्रा, किती नगसंख्या आपणास प्राप्त होते, त्यानुसार भारतीय रुपया व संबंधित परकीय चलनाचा विदेशी विनिमय दर म्हणजेच रुपयाचा विनिमय दर हा ठरतो. या विनिमय दरालाच हुंडनावळीचा दर, Exchange Rate असे देखील त्या ठिकाणी म्हटले जाते.
सध्या 19 एप्रिल 2024 रोजीचे दर जर आपण पाहिले तर आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल की इथे काही मोजक्या देशाचे चलन आणि त्याचा भारतीय रुपयाशी असणारा विद्यमान विनिमय दर हा दर्शवलेला आहे. America, European Union, Britain, Canada, Australia, Japan, Singapore, Taiwan, चीन या देशाचा भारतीय रुपयाशी असणारा विनिमय दर हा नेमका किती आहे तो या ठिकाणी या कोष्टकामध्ये दर्शवलेला आहे. आपणास सध्या एक अमेरिकन Dollor घ्यावयाचा असल्यास 83.47 रुपये द्यावे लागतात. म्हणजेच अमेरिकन Dollor आणि भारतीय रुपयाचा विनिमय दर हा एकास 83.47 इतका आहे. युरोपियन युनियनमधल्या देशांची जी कॉमन करन्सी आहे ती म्हणजे युरो Dollor किंवा त्याला युरोपियन Dollor असे देखील आपण म्हणू शकतो. युरो Dollor आणि भारतीय रुपया यांच्यातील विनिमय दर आहे एकास 88.94 रुपये. म्हणजे एक युरो Dollor खरेदी करण्यासाठी आपणास 88.94 रुपये म्हणजे जवळजवळ 89 रुपये द्यावे लागतात. ग्रेट ब्रिटनचा पाऊंड आणि भारतीय रुपया याचा दर आहे एकास 103.29. Canadian dollar, Australian dollar, Singapore dollar किंवा चायनीज युआन किंवा रॅनिम्बी यांचा विनिमय दर जर आपण पाहिला तर चीनची करन्सी आणि भारतीय रुपया यांच्यातील विनिमय दर हा एकास 11.52 आहे. म्हणजेच एक चायनीज युआन खरेदी करण्यासाठी आपल्यास 11.52 रुपये द्यावे लागतात. जापानी येन या करन्सीच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर एक जापानी येन खरेदी करण्यासाठी 0.53 रुपये म्हणजे 53 पैसे द्यावे लागतात. हे आहेत जगातील काही महत्त्वाच्या देशातील चलनांबरोबर भारतीय रुपयाचे असणारे विनिमयाचे दर. यावरून आपणास लक्षात आलेले असेल की रुपयाचा विनिमय दर म्हणजे काय. थोडक्यात हा आपल्या देशाचे चलन देऊन परकीय चलन घेण्यासाठीचा दर असतो. सर्वात महत्त्वाची चर्चा म्हणजे रुपयाचा विनिमय दर बदलला तर नेमका त्याचा काय परिणाम होतो, म्हणजेच विनिमय दरात वाढ झाल्यानंतर काय घडते व विनिमय दरात घट झाल्यानंतर काय घडते हे आज आपल्याला प्रामुख्याने समजून घ्यायचं आहे.
या पहिल्या उदाहरणामध्ये आपण विनिमय दर वाढला असता त्याचा भारतीय व्यक्तीवर नेमका काय परिणाम होतो व ज्या देशाशी संबंधित चलनाच्या विनिमय दराबद्दल आपण बोलत आहोत त्या देशातील व्यक्तीवर नेमका काय परिणाम होतो हे आपण या उदाहरणामध्ये दर्शवलेलं आहे. सर्वसामान्यपणे रुपयाचा विनिमय दर वाढला तर रुपया घसरला असे म्हटले जाते. सर्वसामान्य व्यक्तीला या संकल्पनांच्या मधील इंटरलिंकिंग नेमकं काय आहे ते सहजरित्या समजत नाही. मात्र आपण हे उदाहरण समजून घेतल्यानंतर की आपल्याला लक्षात येईल की रुपयाचा विनिमय दर वाढल्यानंतर रुपया घसरला असे का म्हणतात. तर आपण पहिल्या उदाहरणामध्ये पाहत आहोत की या ठिकाणी अमेरिकन Dollor व भारतीय रुपयाचे दोन वेगवेगळे दर देण्यात आलेले आहेत. एक आहे 1 Dollor बरोबर 70 रुपये आणि दुसरा आहे वाढलेला दर म्हणजे 1 Dollor बरोबर 80 रुपये. सपोज भारतातील एखाद्या व्यक्तीला अमेरिकेतील हे घड्याळ खरेदी करावयाचे आहे आणि त्या घड्याळाची किंमत आहे 100 Dollor. जेव्हा 1 Dollor बरोबर 70 रुपये हा दर आहे असताना जर त्या ठिकाणी त्याला अमेरिकेतलं 100 डॉलरचं घड्याळ खरेदी करायचं असेल तर भारतीय व्यक्तीला 7,000 रुपये द्यावे लागतात. म्हणजे 7,000 रुपये दिल्यानंतर अमेरिकेतील 100 डॉलरचे घड्याळ खरेदी करता येते. मात्र दुर्दैवानं अमेरिकन Dollor आणि भारतीय रुपयाचा विनिमय दर वाढला. हा दर वाढल्यानंतर तो 1 Dollor बरोबर 80 रुपये इतका झाला. म्हणजे आता एका डॉलरसाठी आपल्याला 80 रुपये द्यावे लागत आहेत असे आपण गृहीत धरूया. तर घड्याळाची किंमत, जे घड्याळ आपल्याला खरेदी करावयाचं होतं त्या घड्याळाच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. पूर्वी त्याची किंमत 100 Dollor इतकीच होती आणि आताही त्या घड्याळाची किंमत 100 Dollor इतकीच आहे. मात्र केवळ विनिमय दर वाढल्यामुळे या भारतीय व्यक्तीला जे घड्याळ 7,000 रुपयामध्ये मिळत होतं तेच घड्याळ खरेदी करण्यासाठी आता 8,000 रुपये द्यावे लागतील. म्हणजेच विनिमयाचा दर वाढल्यामुळे भारतातील ज्या व्यक्ती अमेरिकेतून वस्तूंची खरेदी करणार आहेत की त्यांना वस्तू महाग होतील. थोडक्यात या केसमध्ये भारतातून आयात करणाऱ्या व्यक्तींवर त्याचा विपरीत परिणाम दिसून येईल. मात्र त्याचवेळी परदेशातील नागरिकांच्यावर याचा काय परिणाम होईल तेही आपण या दुसऱ्या उदाहरणामध्ये पाहणार आहोत.
सुरुवातीचा विनिमय दर आपण गृहीत धरलेला आहे $1 बरोबर 70 रुपये. दुसरा विनिमय दर आहे $1 बरोबर 80 रुपये, की जो वाढलेला विनिमय दर आहे. आपण असं गृहीत धरू की अमेरिकेतील व्यक्ती भारतातील हापूस आंब्याची खरेदी करत आहे आणि एका आंब्याची किंमत 70 रुपये आहे आणि विनिमयाचा दर $1 बरोबर 70 रुपये इतका आहे. तर अमेरिकेतील व्यक्तीला भारतातील व्यक्तीकडून हा एक आंबा खरेदी करावयाचा असल्यास त्याला $1 इतका खर्च येईल. म्हणजेच अमेरिकेतील व्यक्तीने $1 खर्च केला की त्याला भारतातील हा एक हापूस आंबा खरेदी करता येणार आहे, प्राप्त होणार आहे. परंतु समजा आता विनिमयाचा दर वाढला आणि तो $1 बरोबर 80 रुपये इतका झाला, मात्र आंब्याच्या किमतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. तो 70 रुपये एवढीच पूर्वी होती आणि आताही तीच आहे. आता या परिस्थितीमध्ये परकी व्यक्तीला एक पूर्ण अमेरिकन Dollor खर्च करावा लागणार नाही. आता तो $0.87 एवढेच त्या ठिकाणी पैसे खर्च करेल आणि तेवढ्या खर्चामध्ये त्याला हा 70 रुपयाचा आंबा खरेदी करता येईल. याचं कारण म्हणजे पूर्वी त्यांनी $1 दिला की त्याला 70 रुपये मिळत होते, आता त्यांनी $1 खर्च केला की 80 रुपये मिळत आहेत आणि किंमत मात्र आंब्याची 70 रुपये आहे. त्यामुळे आता पूर्ण $1 त्याला खर्च करावा लागणार नाही, त्याला फक्त 87.87 पैसे Dollor एवढेच त्या ठिकाणी खर्च करावे लागतील. म्हणजेच जेव्हा रुपयाचा विनिमय दर वाढतो तेव्हा भारतीय खरेदीदारांचा तोटा होतो व त्या ठिकाणी परदेशातून आपला माल खरेदी करणारे जे नागरिक आहेत त्यांचा मात्र फायदा होतो. म्हणजेच भारतीय रुपयाची जी खरेदी शक्ती आहे परदेशातील ती कमी होते, की जी वस्तू आपल्याला 7,000 रुपयेमध्ये खरेदी करता येत होती तीच वस्तू खरेदी करायला आपल्याला आता 8,000 रुपये खर्च करावे लागणार आणि म्हणजेच भारतीय रुपयाची खरेदी शक्ती घसरली आणि म्हणून आपण त्याला म्हणतो की भारतीय रुपया घसरला. तर दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत की त्या ठिकाणी जर विनिमयाचा दर जर त्या ठिकाणी कमी झाला तर नेमकं काय होतं. आता पहा, या उदाहरणामध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी विनिमयाचा दर कमी होतो आहे, यालाच रुपया वधारला असे म्हटले जाते. आता वधारला म्हणजे वाढला, त्याची ताकद वाढली या अर्थाने वधारला हा शब्दप्रयोग आपण वापरतो. आता ते नेमकं कसं घडतं ते आपण नेमकं उलट उदाहरण आता घेतलेलं आहे.
आपण असं गृहीत धरू की मूळचा विनिमय दर $1 बरोबर 80 रुपये इतका आहे. त्यावेळेला भारतीय व्यक्तीला हे 100 Dollor चे घड्याळ खरेदी करायला 800 रुपये खर्च करावे लागत होते. मात्र समजा रुपयाचा विनिमय दर आता कमी झाला, $1 बरोबर 70 रुपये झाला, तर आता भारतीय व्यक्तीला 8,000 रुपये खर्च करावे लागणार नाहीत, तर त्याला 7,000 रुपये खर्च करावे लागतील. म्हणजे जी वस्तू खरेदी करायला 8,000 रुपये द्यावे लागत होते तीच वस्तू आता 7,000 रुपयेमध्ये येईल, म्हणजे 1,000 रुपयाची बचत होईल. म्हणजेच आपल्या रुपयाची परदेशातून वस्तू खरेदी करण्याची ताकद वाढली आणि म्हणून आपण त्याला म्हणतो भारतीय रुपया वधारला. तर त्याच वेळेला परदेशातील व्यक्तीवर काय परिणाम होईल, तर पूर्वी त्यांना हा एक आंबा खरेदी करण्यासाठी $0.875 एवढी रक्कम खर्च करावी लागत होती. आता विनिमय दर कमी झाल्यामुळे की त्या ठिकाणी त्यांना $1 हा त्या ठिकाणी खर्च करावा लागेल. म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा खर्च जो आहे तो वाढला, म्हणजे वस्तू तीच राहिली, मात्र हा एक आंबा पूर्वी त्यांना कमी किमतीत मिळत होता, आता मात्र त्या ठिकाणी त्यांना $1 पूर्ण खर्च करावा लागेल. त्यांच्या दृष्टिकोनातून आयात ही महाग झाली. म्हणजेच थोडक्यात की त्या ठिकाणी भारतीय रुपया स्ट्रॉंग होत चालला असेल तर त्याला आपण काय म्हणतो की रुपया वधारला. यावरून आपणास की त्या ठिकाणी विनिमय दर म्हणजे काय, त्याचबरोबर विनिमय दरात वाढ झाली असता नेमका कोणावर कसा परिणाम होतो व विनिमय दरामध्ये घट झाली असता नेमका भारतीय आणि संबंधित विदेशी व्यक्तीवर नेमका काय परिणाम होतो हे आपणास यावरून समजलेले असेल. धन्यवाद.